वर्तला थोर, भीष्मे पार्थ लक्षोनी समोर, प्रेरिला बाणाचा पूर, खिळला वीर सर्वांगी.
अहो, अकांत वर्तला महाराज. युद्ध करीत असताना पांडव सैन्यामध्ये अकांत झालेला, एकच बोंब उठली आहे का, सगळे वीर भीष्मानं मारले, एकही वीर ठेवला नाही. राहिलेले पळून गेले, काही वीर समोर येत नाहीत, भीष्माबरोबर युद्ध कुणी करीत नाहीत. भीष्माचार्याला अर्जुन दिसला आणि अर्जुनावर महापूर बाणाचा सोडला म्हणून सांगितलं. पूर आल्यानंतर किती येतो त्याचं गणित नाही महाराज, आणि पुरामध्ये एक बी राहू शकत नाही. तशा पद्धतीनं पुराचा आपलं बाणाचा पूर भीष्माचार्यानं अर्जुनावर सोडलेला आहे आणि सर्व अंगाला अर्जुनाच्या बाण लागलेले आहेत.
अर्जुन सोडित शर ते वरच्यावर तोडी गंगा कुमार, पार्थ दिसे जैसा सफिच्च मयूर, बाण पिच्छे करुनिया.
अहो, अर्जुनानं अनेक बाण भीष्माचार्यावर सोडलेले आहेत महाराज, पण भीष्माचार्यांनी एकही बाण त्यांच्यापर्यंत पोहोचू दिला नाही. बाण आला की तोडून टाकायचा, बाण आला की तोडून टाकायचा. एकही भीष्माचार्यानं अर्जुनाचा बाण आपल्या अंगाला लागू दिलेला नाहीये. पण भीष्माचार्याचे बाण अर्जुनाला लागले, किती लागले, कसे लागले, श्रीधर स्वामीनं सिद्धांताला दृष्टांत देऊन सांगितला. जसं मोर नाचतो महाराज आणि त्याचा सर्व पिसारा फुलतो, आणि त्या पद्धतीनं अर्जुनाच्या अंगाला मोरासारखे चौकून बाण दिसू लागलेले आहेत.
विशेष भीष्म बाण प्रताप, गळाले पार्थाचे गांडीव चाप, मूर्छा येऊनी संकप, ध्वज ध्वनी ध्वजस्तंभी टेकला.
हो, भीष्माचार्याचा बाणाचा विशेष प्रताप म्हणून सांगितला. कसा विशेष? बाण विशेष आहेत आणि प्रतापशाली आहेत महाराज. आणि ते बाण येतात, अर्जुनाला लागतात. आणि जो अर्जुनाचा प्रताप आहे का, अर्जुनाची शक्ती आहे का, भीष्माचार्याच्या समोर गळून गेली महाराज. भीष्माचार्याच्या समोर अर्जुनाची शक्तीच राहिली नाही. आणि शक्ती नाही राहिली माणसाच्या अंगात, झोप यायला लागली की हातातला मोबाईल बी गळून पडतो महाराज. हातात आपण मोबाईल धरला आहे का, काय धरलं हे लक्षात येत नाही महाराज माणसाच्या. काय एखादी वस्तू असावं माणसाच्या हातामध्ये, त्याला झोप यायली असावं, अगर शक्तिहीन माणूस झालेला असावा, आपोआप हातातली गळून पडते त्या माणसाच्या. शक्तिहीन झालं ते आणि हातामधला धनुष्य आणि हातामधला बाण अर्जुनाच्या गळून पडला आणि शक्तिहीन अवस्था. आणि त्या ठिकाणी त्याला थकवा आला महाराज, थकवा आला, श्रम आला.
अशा प्रकारची अवस्था भीष्माचार्यानं अर्जुनाची केलेली आहे.
थांबा लागते तुम्हाला. रथ फेरीत जगनमोहन पार्थाकडे पाहे परतून, मने करीना सोडीसी बाण, तो तेने नयन झाकिले.
कृष्ण भगवंत अर्जुनाचा रथ गर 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 फिरू लागले. पाठीमागं सांगितलं महाराज, घटकात पूर्वेला, घटकात पश्चिमेला, घटकात उत्तरेला, घटकात दक्षिणेला असा रथ फिरीत होते कृष्ण भगवंत अर्जुनाचा. तर कृष्ण भगवंतानं अर्जुनाकडे बघितलं आणि म्हणतात, अरे झोपलास का काय तू? अरे का भीष्माचार्यावर बाण सोडित नाहीस? काय झालं तुला? अरे मी गरगरा रथ फिरतोय, मी माझ्या प्रयत्नानं रथ फिरतोय आणि तू तुझ्या प्रयत्नानं भीष्माचार्यावर बाण सोडायला पाहिजे होते आणि तू तर खुशाल बसलात. अशा प्रकारे कृष्ण भगवंत अर्जुनाला म्हणतात.
गळाले करीचे सायकासन, देखोन खवळला मधुसूदन. करिता सुदर्शनाचे स्मरण, न लागता क्षण हाताले.
अहो, अर्जुनाकडे बघितलं, अर्जुनाच्या हातात धनुष्य बी नाही, बाण बी नाही आणि अर्जुन.